संपूर्ण पदाधिकाऱ्यांसोबत ह्या बैठकीचा सिलसिला सुरू केलेला आहे. त्यामुळे आता एकूणच मनसे कशा पद्धतीने मोर्चे बांधणी करते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि यानंतर आताची एक सगळ्यात मोठी बातमी पाहूयात. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर केलेल्या टीकेच्या संदर्भामध्ये शरद पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी फोनवरून चर्चा केलेली आहे. अशी गलिच्छ टीका करणं हे योग्य नाही आणि त्यामुळे या वक्तव्याचा निषेध आहे असा मत हे शरद पवार यांनी फोनवरून व्यक्त केल्याचं कळतंय. आताची मोठी बातमी आपण पाहतोय. कालच gopichand padalkar यांनी जयंत पाटील यांच्यावरती टीका केलेली होती. अत्यंत खालच्या शब्दांचा वापर करून त्यांनी ही टीकेची झोड उठवलेली होती आणि त्यानंतर आज शरद पवार यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना फोन करून या संदर्भात चर्चा केलेली आहे. अशी गलिच्छ टीका करणं हे योग्य नाही आणि त्यामुळे या वक्तव्याचा निषेध आहे अशा शब्दांमध्ये शरद पवार यांनी आपला निषेध हा मुख्यमंत्र्यांकडे फोनद्वारे व्यक्त केलाय. त्यामुळे gopichand padalkar यांनी काल जयंत पाटील यांच्यावरती जी टीका केलेली होती त्यावरून आता शरद पवार हे देखील कुठेतरी नाराज झालेले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. शरद पवार यांनी खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आज फोन केलेला आहे आणि काल जी टीका झाली या टीकेचा मी निषेध व्यक्त करतो, त्याचबरोबर अशी गलिच्छ टीका करणं हे योग्य नाही अशा शब्दांमध्ये त्यांनी आपलं मत हे मुख्यमंत्री फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. त्यामुळे आता एकूणच भाजप पक्षश्रेष्ठी पडळकरांच्या या वक्तव्याबाबत काय निर्णय घेणार हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याच संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊयात प्रतिनिधी nilesh kudhavale यांच्याकडून. निलेश, कालच्या या टीकेवरून शरद पवार यांनी देखील तीव्र विरोध दर्शवलेला आहे. मुख्यमंत्र्यांना फोन करून त्यांनी आपलं मत व्यक्त केलंय.
गोपीचंद पडळकर सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील नेत्यांवर टीका करत असतात, खास करून शरद पवारांवर अनेक वेळा त्यांना खालच्या भाषेत टीका केल्याचं देखील पाहायला मिळालं होतं.
हो,
मात्र शरद पवारांनी या सगळ्या विषयासंदर्भात बोलणं टाळलं होतं. मात्र काल ज्या पद्धतीनं gopichand padalkar यांनी माजी प्रदेशाध्यक्ष jayant patil यांच्याबाबत वक्तव्य केलं आणि त्यानंतर गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं. प्रचंड प्रमाणात नाराजीचा सूर जो आहे तो सगळीकडे सुरू झाला आणि त्यानंतर आता आपण पाहतोय की थेट devendra fadnavis यांना शरद पवार यांना फोन केलेला आहे आणि आपली नाराजी आहे ती व्यक्त केल्याचं पाहायला मिळते. अशा पद्धतीचं वक्तव्य नक्कीच खपवून घेतलं जाणार नाही असं देखील या निमित्तानं त्यांना स्पष्ट केलेलं आहे.
अगदी खरं तर कालच पडळकरांनी जयंत पाटील यांच्याविषयी हे वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर विविध स्तरांमधून त्याचा निषेध व्यक्त केला गेला. अनेक राष्ट्रवादीच्या नेत्यांनी देखील त्याचा निषेध व्यक्त केलेला आहे. आज खुद्द शरद पवारांनी निषेध व्यक्त केला आहे. एकूणातच पश्चिम maharashtra त जर आपण पाहिलं तर या विरोधात आज आंदोलनं देखील पुकारण्यात आलेली आहेत. निलेश,
करवाना का हो गया वो?
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आंदोलन केलं जात आहे, कारण गोपीचंद पडळकरांचे वक्तव्य सातत्यानं अशा पद्धतीने समोर येताना आपल्याला दिसत आहे. मागे देखील 2 ते 3 वेळा त्यांना अशाच पद्धतीने खालच्या भाषेत टीका केली होती आणि त्यामुळे आता ही टीका खपवून घेतली जाणार नाही आणि यामुळे आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या वतीने ठिकठिकाणी आंदोलन करण्यात येत असल्याचं दिसत आहे. तर लवकरात लवकर गोपीचंद पडळकर असतील किंवा पक्ष असेल भाजप यांना माफी मागावी, या सगळ्या विषयाला उत्तर द्यावं असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
अगदी खरं तर निलेश, आपण या आधीच्या काही घटनांकडे पाहिलं तर पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांचा वाद असेल किंवा त्याआधी त्यांनी केलेलं वक्तव्य असेल, तर या सगळ्याच्याच अनुषंगानं पडळकरांकडून वारंवार अशी कुठेतरी वक्तव्य केली जात आहेत. याचा एकूणातच भाजपवरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आहे, पक्षावरती याचा कसा परिणाम होतोय?
नेत्यांना खालच्या भाषेमध्ये टीका केली असेल त्याचा थेट परिणाम जो आहे तो भाजपवर होताना आपल्याला पाहायला मिळतो. अनेक वेळा सोशल मीडियातून देखील सवाल उपस्थित केले जातात की हीच भाजपची पद्धत आहे का किंवा भाजपला हे चालत आहे का. जे पक्षात असणारे लोक आहेत त्या पक्षाच्या वतीनं सातत्यानं अशा पद्धतीच्या जर गोष्टी घडत असतील तर हे पक्षासाठी नक्कीच योग्य नाही असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
अगदी निलेश, 2 मिनिटं तुम्हाला थांबवते. भाजप नेते प्रवीण दरेकर.